दिले नाही म्हणतोय तो.
अरे हा, घ्या ना हो. 7 रुपये म्हणतात ते.
श्रीरामपूर तालुका, जिल्हा अहिल्यानगर.
म्हणजे ते अहमदनगर म्हणताय ना?
हा, अहमदनगर नाका तर अहिल्यानगर झालं.
त्याचं नाव बदललं. ओके, धन्यवाद. किती भाडं लागलं?
6000 रुपये.
6000 रुपये भाडं. बापरे. आज लिलावामध्ये कमी आवक असल्यामुळं अशा प्रकारचा भाव मिळालेला आहे दादांना. माऊली समाधानी आज? धन्यवाद दादा. काय म्हणता? नमस्कार. कुठले गाव कोणतं आपलं?
सोनेवाडी.
निफाड का?
हो.
धन्यवाद. एकदम भारी गेली दादा. भाव तुम्ही भाव कायम ठेवले कालचे.
हो.
काल अशा प्रकारची थोडी जास्त वाढलेली मोठी साईज आहे मित्रांनो शिमला मिरची, 435 रुपये कॅरेट. दादा व्हेरायटी कोणती?
पॅलेडी आणि पॅलेडी.
थोडी जास्त वाढली बरं का, म्हणून कमी भाव गेली.
काय बघितली? 400.
435. ही जरा जास्त मोठी साईज आहे ना पॅलेडियन.
थोडी नॉर्मल, जास्त नाही लई.
किती? काय गेलं? 435.
पहिलाच खोडा आहे बरं का शिमलाचा.
पहिला तोडा.
पहिला तोडा आहे. माल पहा, एक A1 माल आहे.
चांगली गेली एकदम बरं. 435 रुपये कॅरेट.
काय लेवल गेली?
आता लावल्या का?
नाही हो, लिलाव झाला. अशा प्रकारची शिमला मिरची पाहू शकता मित्रांनो, 510 रुपये कॅरेट. शिमला मिरची 510 रुपये कॅरेट. अजून भाव असेल. दादा किती कॅरेट आणले होते आज?
60 कॅरेट.
काय भाव गेला? 10,600ला 20 कॅरेट. 530. ओके. पॅलेडियन आहे काही?
नाही नाही, ऑर्बिसिडचे JM gold 10 11.
नाव काय?
उत्तम थेटे.
ऑर्बिक सीड ना? 530 रुपये कॅरेट, ऑर्बिक सीड व्हेरायटी मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. गाव कोणतं आपलं?
लोणगावा, चांदवड, नाशिक.
तालुका? धन्यवाद दादा. तुमचा फायदा झाला का हो इकडं वक्कल ठेवून?
मग
12,000 12,000ला 600 रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले आज?
117.
थोडं असं या ना इथं.
एक न्यूज वाला दुसरा होता, आता दुसरा आहे.
कोणती व्हेरायटी?
117 अशा व्हरायटी.
नाही, 600 रुपये कॅरेट गेली.
हो.
कुठले गाव कोणतं आपलं?
सोनेवाडी.
निफाड का?
हो.
धन्यवाद. एकदम भारी गेली दादा. भाव तुम्ही भाव कायम ठेवले कालचे.
हो.
काल 600पर्यंतच होते. धन्यवाद. किती? 380 दादा. किती कॅरेट आणले आज? कुठले गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरी. धन्यवाद. 380 रुपये कॅरेट बलराम मिरची मित्रांनो. आज लिलावामध्ये कमी आवक असल्यामुळं अशा प्रकारचा भाव मिळालेला आहे दादांना. 380 रुपये कॅरेट. माऊली समाधानी आज? धन्यवाद दादा. काय म्हणता? नमस्कार.
म्हणजे आता शेवटचा तोडा आहे का आज का?
अजून एक होईल ना.
होईल. काय भाव गेला आज?
270.
ओके, धन्यवाद दादा. 270 रुपये कॅरेट. रुशन व्हेरायटी का हो?
हा.
चांगला भाव आहे ना? बरं आहे ना मग?
तर बरं भेटला नसल्यापेक्षा मग काय आता.
ओके, 270 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशन व्हेरायटी कारले. अशा प्रकारचा आर्यन व्हेरायटीचं कारला पाहू शकता मित्रांनो. 348 रुपये कॅरेट, 4525ला 13 कॅरेट, 348 रुपये कॅरेट. आर्यन व्हेरायटी, आर्यन व्हेरायटी आहे. आर्यनला घेतलं, चांगलंच आहे. तुमचं गाव कोणतं दादा? दिंडोरी. धन्यवाद. रुशन व्हेरायटीचं कारला पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा माल आहे. 366 रुपये कॅरेट. टाका दादा वरती. 366 रुपये कॅरेट. अशा प्रकारचं रुशन व्हेरायटीचं कारला पाहू शकता.
आणि काय लेवल आहे?
अशा प्रकारचं रुशन व्हेरायटीचं कारला पाहू शकता मित्रांनो. 375 रुपये कॅरेट, 375 रुपये कॅरेट, 375, 14 किलो वजन. भाऊ शाईन आहे का व्हेरायटी? 440, 440 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शाईन व्हेरायटी 440 रुपये कॅरेट. माऊली व्हेरायटी कोणती हो? सागर आहे का ही? सागर आहे का? सागर 545. सागरच ना दादा? सागर व्हेरायटी 545 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घ्या बोलल्या बोलता. 12,000ला 22 कॅरेट, 545 रुपये कॅरेट. 650 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 650 रुपये कॅरेट. माऊली नमस्कार.
मी रोज व्हिडिओ पाहते.
किती कॅरेट आणले होते आज?
13 कॅरेट आहे.
सागर काकडी का? काय भाव गेली? धन्यवाद दादा. 7,800ला 10 कॅरेट, 780 रुपये. चांगला भाव गेला आज.
हो.
780 रुपये कॅरेट सागर व्हेरायटी. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. दादा किती तोडा आहे सांगू शकता का?
या दुसरा तोडा आहे.
दुसरा तोडा. आता परत दुसरी चक्कर उद्या का परवा? परवा ना. धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं? नाशिक ना. धन्यवाद. 780 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. ओके.
माऊली, 4025ला 5 कॅरेट, 805 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची सागर काकडी पाहू शकता. 805 रुपये कॅरेट सागर काकडी.
800 रुपये केला नाही, 800 रुपये, 812 रुपये.
ओके, गेले ते कुठं तरी. 180 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा बदला माल पाहू शकता मित्रांनो. काकडी, चायना काकडी 180 रुपये कॅरेट. भाऊ नमस्कार. 180 रुपये कॅरेट अशा प्रकारचा बदला माल पाहू शकता. अशा प्रकारची चायना काकडी मित्रांनो 521 रुपये कॅरेट, 521, 521 रुपये कॅरेट, 530 रुपये कॅरेट. अशा दादा, हिचा तर हिचा फरक सांगा ना आम्हाला काय.
त्यामध्ये चायना आहे, पण हिला आवक कमी आहे.
हिला आवक कमी आहे आणि भाव पण कमी गेले ना,
हो, भाव
भाव पण खूपच कमी गेले हो.
हिच्यापेक्षा कमी गेली. 530 रुपये कॅरेट. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, चायना काकडी ही 600 रुपये कॅरेट. काय सांगत होते, हिला काही आवक कमी आहे,
हो, आवक कमी आहे.
मग हीच लावायची, हीच लावायची जास्त
हा हा, हीच लावायची. मग आता लागवडच ट्रायल म्हणून लावली होती ती.
ट्रायल म्हणून ना.
ट्रायल म्हणून लावली.
चला बरं, धन्यवाद दादा.
उत्पन्नाची जास्त आहे.
उत्पन्न जास्त यायचं. 600 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता, चायना काकडी. गाव माऊली आपलं
बेलगावडा का सातपूर?
सातपूर, दिंडोरी, नाशिकमध्येच येते ना.
हो, नाही नाही, बेलगावडा त्र्यंबक रोड. हो, नाशिक.
धन्यवाद. 600 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, चायना काकडी मित्रांनो.
आहे आहे.
303 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलके हे थोडं लहान साईज आहे का हो? 303 रुपये कॅरेट, 303 रुपये कॅरेट, 303. कोणती व्हेरायटी?
वनिता.
एकदम भारी भाव गेला तुमचे. आहे का लेबल याचा? लेबल बघू. 2275ला 6 कॅरेट. गाव कोणतं आपलं?
उमराळे
उमराडे खुर्द, तालुका दिंडोरी.
कोणाला?
379 रुपये कॅरेट.
अक्षदावी.
अशा प्रकारचा दोडका पाहू शकता मित्रांनो, 266 रुपये कॅरेट, 266, 266 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडका 350 रुपये कॅरेट, 350 रुपये कॅरेट. व्हेरायटीचं नाव तर सांगा. हा ना, US. अच्छा, 350 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. US 6001 variety, 350 रुपये कॅरेट.
12 12 गेले 12.
अशा प्रकारची दोडका पाहू शकता मित्रांनो. निर्मल व्हेरायटीचा दोडका आहे. 533, 533 गेला केला मी हिशोब 533. हां, कशी व्हेरायटी हो ही?
चांगली ना.
चांगली आहे का? 533 रुपये कॅरेट निर्मल व्हेरायटी मित्रांनो. अशा प्रकारचा दोडका पाहू शकता. 537 रुपये कॅरेट सोरठ व्हेरायटीचा दोडका. अशा प्रकारचा माल पाहू शकता. किती तोडा आहे दादा?
हा,
तोडा किती आहे तोडा?
थोडा आहे चौथा पाचवा.
कुठले गाव कोणतं आपलं गाव?
हा, गाव वैतरणा तालुका घेतो.
तालुका? धन्यवाद दादा. 537 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सोरठ व्हेरायटीचा दोडका आहे, चौथा तोडा.
कोणत्या लिंकला येईल?
हा, हे यूट्यूबला दादा. अशा प्रकारचा निर्मल व्हेरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो. 750 रुपये कॅरेट, 3000ला 4 कॅरेट, 750 रुपये कॅरेट.
काय करावं
निर्मल व्हेरायटी 191 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 191, 191 रुपये कॅरेट बाराटोक वांगे अशा प्रकारचा माल झालेला आहे. 191. बोली नमस्कार. आज किती कॅरेट आणले?
आज 84.
84 कॅरेट. काय भाव दिला दादा आज?
आज 255 रुपये गेले.
थोडे भाव डाऊनच आहेत ना?
हो, भाव डाऊन झाले 2-3 दिवसात.
ओके, धन्यवाद दादा. 255 रुपये कॅरेट बाराटोक वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. ओके, धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, कोराटे गाव आहे.
हां, कोराटे. धन्यवाद. ते कसं नवीन 260 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचे बाराटोक वांगे पाहू शकता. एकदम चांगला माल आहे का हो? माऊली किती कॅरेट आणले आज?
48.
कुठले गाव कोणतं आपलं?
सोनगाव नेपाळ.
निफाड ना? धन्यवाद. 260 रुपये कॅरेट, एकदम भारी. चला बरं आहे. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. 173, 173 रुपये कॅरेट, 173 रुपये कॅरेट, 173. 230 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा व्हेरायटी कोणती?
व्हरायटी नाही सांगणार मी, गाडीवाला काय घेऊन यायचं काम करायचं.
नाही माहीत. 230 रुपये कॅरेट लांबडी वांगे. चला धन्यवाद दादा. 230 रुपये कॅरेट लांबडी वांगे. ही कोणती दादा व्हेरायटी आहे?
ही 706.
706 व्हेरायटी, 270 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे. धन्यवाद दादा. 12 किलो वजन.
425 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता. 4 to 5, 425 रुपये कॅरेट. 15 किलो प्लस वजन, 425 रुपये कॅरेट.
भैया कुठं गेला चार भैया?
त्याच्यामध्ये चार जाळ्या लावल्या एवढ इकडे.
घ्या घ्या.
400. दादा, व्हेरायटी कोणती? मेघना का?
हो. बाजार नाही लागला,
475 रुपये कॅरेट. चला, चांगलं कॅरेट.
बाजार नाही लागला मग काय तुम काय अशी पण टोचणारच आहे आमच्या.
हा दादा नमस्कार.
नमस्कार.
आज किती कॅरेट आणले वांगे?
82 कॅरेट.
82 कॅरेट. ही कोणती दादा व्हेरायटी आहे?
मेघना.
मेघना व्हेरायटी. किती तोडा आहे सांगू शकता का? म्हणजे म्हणजे मधात हा का संपत आलेला आहे?
50च्या पुढे झाले असतील. 50 संपत आलेला तरी 2 महिने चालेल अजून.
ओके. काय भाव गेला आज?
601 रुपये.
601 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेघना वांगे 601 रुपये कॅरेट. ही मीडियम साईज आहे ना दादा?
हो, पूर्ण मीडियम साईज.
601 रुपये कॅरेट. 82 कॅरेट आणले ना?
82.
मग एवढं कॅरेट आणायचं भाडं किती लागलं? कुठले गाव कोणतं आपलं?
श्रीरामपूर तालुका, जिल्हा अहिल्यानगर.
म्हणजे ते अहमदनगर म्हणताय ना?
हा, अहमदनगर, पण आता तर अहिल्यानगर झालं.
त्याचं नाव बदललं. ओके, धन्यवाद. किती भाडं लागलं?
6000 रुपये.
6000 रुपये भाडं. बापरे, भाव पण जरा चांगला गेला मग. चला, समाधानी आहात ना?
हो, समाधान
अजून काय सांगाल? शेतामध्ये काय आहे अजून?
आहे. कांदे रोप, गहू, ऊस.
कांदे. मग ऊस कुठे जातो तुमचा?
अशोक सहकारी साखर कारखाना.
ठीक आहे, चला, धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल. 601 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेघना वांगे. अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. 419 रुपये कॅरेट गावठी वांगे. 419 रुपये कॅरेट, 15 किलो वजन. दुधी पाहू शकता मित्रांनो, 137 रुपये कॅरेट. ती 137 गेली दादा. 1100 रुपयाला 8 कॅरेट, 137 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी आहे?
निर्मल 200.
निर्मल.
200.
निर्मल 200. निर्मल 200 किती? 71. आणि व्हेरायटी कोणती आहे?
निर्मल 200.
ही नवीन आली का व्हेरायटी?
निर्मल. निर्मल निर्मल 48.
पहिले निर्मल 48 होती ना? तेच तर म्हटलं.
नाही नाही, निर्मल 48.
का?
हा, निर्मल 48.
मी आरबळलो यार.
हा, निर्मल.
समोरचे विचारा पडतील ना, ही कोणती व्हेरायटी आली. चला, काय हरकत नाही.
निर्मल 48.
निर्मल 48 व्हेरायटी, 171 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1375ला 8 कॅरेट. बाबा, गाव कोणतं आपलं?
हा, नवाडपाडा.
गाव दिंडोरी का?
हा.
धन्यवाद जरा, धन्यवाद. आता किती कॅरेट आणले होते आज? कोणती व्हेरायटी? निर्मल 48. काय भाव गेला दादा? 177 रुपये कॅरेट, 1600ला 9 कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं? दिंडोरी का? बाबा तुमच्याच गावचे आहेत ना? ओके, धन्यवाद. तिघं एकाच गावचे आहेत. 177 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल 48 व्हेरायटी.
मला 48.
204 रुपये गेला आज. चांगला गेला. 204 रुपये कॅरेट, 4700ला 23 कॅरेट. धन्यवाद दादा. निर्मल 48 व्हेरायटी. तुम्ही दिंडोरीचे का?
नाही नाही, वणी वणी.
वणी खुर्द. धन्यवाद. 204 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा.
204.
160 रुपये होते. 160 गेले ना दादा हे? चांगले गेले. नाही, 210. दादा 210 गेली काही? कोणती व्हेरायटी हो दादा? किती वजे आणले आज? किती वजे आणले? कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद दादा. 210 रुपये अशा प्रकारचं ओझं पाहू शकता. धवल व्हेरायटी मित्रांनो. घ्या. झाले का? तसं नाही, 220. 220.
आणि तुला चांगलं माहित तरी भाऊ विचारतोय, कानानं ऐकतो नाही म्हणतोय, कानानं ऐकतो नाही म्हणतोय ना.
तसं नाही, मी पाहिला लेबल 220. धरा. कोणती धवल का?
नाही नाही, गांजा पाडी. नाही नाही, गांजा पाडी.
काय युट्यूबला काढतो का?
हां, गाव सांगा नाही.
युट्यूबला नाही जायचं.
लालपाडी.
निफाड ना?
निफाड तालुका, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. 220 रुपये होतं. हो, 220 बरोबर आहे. माल एक नंबर आहे ना तुमचा. अजून काय पाहिजे? बारीक थोडी मोठी मध्यम साईज आहे. 220 रुपये कॅरेट. 300 का?
माल एकच आहे.
300 रुपये कॅरेट. अशा प्रकारची मिरची मित्रांनो 300 रुपये कॅरेट. 350 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. तलवार मिरची. माऊली काय भाव मागतात लोक? 350. चला चांगले. 350 रुपये कॅरेट. 1000 रुपये ना?
ते कांदे
फायनल भाव 800 रुपये कॅरेट, 20 किलो वजन. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
कशी लावली हो? 180 रुपये लागेल.
एवढा ठोकर एकदम एक नंबर माल आहे.
एकदम सुपर माल आहे, पण त्या मावात मागतो मी लोक.
काय भाव विकला का नाही आज दादा?
मी आत्ताच आलोय, मी लेट आलो थोडा.
आज काय भाव मग?
आज 850, 900.
800 850 रुपये कॅरेट फायनल भाव. धन्यवाद दादा. 20 किलो प्लस वजन 850. नवा माल आहे हो.
नवा माल.
400 रुपये कॅरेट.
मला एक हाय, एक शिल्लक त्या बाईला दोन घ्यायचे.
काय भाव म्हणतात हो दादा?
मीडियम माल आहे रे.
आहे कलर, चमक सगळं आहे, पण तो बारीक माल.
650 का?
दिले त्याला, नाही घेतोय तो परत
दिले नाही म्हणतोय तो.
अरे यार घ्या ना हो.
दिले पैसे. त्या म्हातारीला दिले यार त्यांनी, आपल्याला का नाही
म्हातारे.
7 रुपये म्हणतात का? 7 रुपये, 700 रुपये कॅरेट, 700 रुपये कॅरेट.
नाही होत यार, पैसे नाही होत. एवढा जीव काढणारा माणूस आहे का? आम्ही भावही करत नव्हतो तुझ्याकडे कधी. 400 450 लिहिलं होतं तरी घेऊन जायचं आम्ही.
ताई हात काढा थोडा.
तो 800 रुपये, 750 न काढला जाळ्या पिकअप मध्ये.
आज किती आणले दादा कॅरेट?
आज 12 कॅरेट होते.
फायनल 750 का?
7, 750. 2 नंबर दिला 450.
व्हेरायटी कोणती? व्हेरायटी
व्हरायटी नाही का अरे मानी.
गोल्टी 450 का?
4.5.
धन्यवाद दादा. 750 रुपये कॅरेट, 20 किलो वजन. 20 किलो ना?
हो, 20 किलोच्या पुढं असते आपली.
पुढंच आहे. रुपये फायनल का दादा? 800 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा एकदम एक नंबर माल झालेला आहे. सकाळी 750 रुपयाने गेला, याच्यापेक्षा लहान माल होता, एवढा मोठा मालच नव्हता सकाळी. आता आहे 800 रुपये कॅरेट. अरे मग कोणती व्हेरायटी? 15-17. धन्यवाद दादा.